नमस्कार मित्रांनो, तर बघा, तर गरीब कुटुंबांना मिळणार घरकुल योजनेचा लाभ. तर घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कसा अर्ज करायचा आहे, अर्ज ऑफलाईन आहे की ऑनलाईन, सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. फक्त या व्हिडिओपर्यंत एंडपर्यंत बनून राहा. तर चला तर मग बघूया घरकुल योजना महाराष्ट्र, लाखो लाभार्थ्यांना घरकुल दोन हजार पंचवीस. तर बघा, दोन हजार पंचवीस जमीन नसलेल्या घरकुल मिळणार, आनंदाची बातमी. बातमी पहा, पूर्ण संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे. दोन हजार पंचवीस आज आपण पाहणार आहोत की घरकुल योजना संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता घरकुल योजना ही प्रत्येकाला कशा प्रकारे मिळणार, यासाठी कसं काय करायचे, कुठे अर्ज करायचा आहे, ऑफलाईन किंवा ऑफलाईन का ऑनलाईन, या संदर्भात आपल्याला माहिती पाहिजे. दोन हजार पंचवीस पूर्ण माहिती. प्रत्येकाचे स्वप्न असते की घर आणि दार असायला हवे, कारण घर असले तर माणूस हा व्यवस्थित आपले जीवन आपल्या परिवारासोबत जगत असतो. परंतु बऱ्याच लोकांना आपल्या आर्थिक अडचणी आपले घर बांधणे शक्य नसते. त्यामुळे आता सरकार या सर्व धारकांना घरकुल देणार आहे. सोबत ज्या लोकांना जमीन नसलेले परंतु घरकुल मंजूर झालेले आहे अशांना देखील आता जमीन सरकार देणार आहे. तर बघा, ज्यांना जमीनसुद्धा नाही राहिला अशांना देखील सरकार घरकुल योजनेचा लाभ हे देणार आहे. बघा, तर मग खूप चांगली योजना आहे मित्रांनो. तर बघा, या योजनेसाठी तुम्हाला बऱ्याच वेळेस घरकुल योजनेचा लाभ मिळतो, परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसते. अशावेळी आपण घरकुल योजनेपासून वंचित राहतो की काय अशी शंका मनात निर्माण होते. तर बघा, तर ज्यांना जागा देखील नाही अशांना सुद्धा हे घरकुल मिळणार आहे. परंतु आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही, कारण तुमचे नाव जर घरकुल यादीत आले असेल तर आणि तुम्हाला घरकुल बांधकामासाठी करण्यासाठी जागा नसेल तर बघा, तुम्हाला जर जागा नसेल तर शासनाकडून तुम्हाला जागा मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला जागा ही मोफत मिळणार आहे. म्हणजे एक तर घरकुलसुद्धा मिळणार आहे आणि घरकुलसोबत जागा देखील तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, किती किती मोठी योजना ही मुख्यमंत्री साहेबांनी काढलेली आहे. केवळ जागाच नव्हे तर ज्या पात्र अर्जदारांना घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा नसेल अशा अर्जदारांना घरकुल देताना प्राधान्य देखील दिलं जाणार आहे. या संदर्भातील निदर्शन ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित अधिकारी यांनी काल दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी झालेल्या बैठकीमध्ये दिलेले आहेत.
तर बघा काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजित पवार. मागच्या काही दिवसांमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितले आहे की घरकुल योजनामध्ये जर एखाद्या लाभार्थ्याचे नाव आले, परंतु जर त्याच्याकडे जागा नसेल तर त्याला जागा उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारचा प्रस्ताव देखील अजितदादा पवार राज्य शासनाच्या कमिटीकडे पाठवण्यात आला आहे आणि याच्यावर निर्णय देखील मोठा होणार आहे. त्यामुळे जमीन नसलेल्या धारकांसाठी देखील आनंदाची ही बातमी आहे. तर बघा, तर ज्यांच्याकडे जागा नाही त्यांना देखील जागासुद्धा सरकार देणार आहे. अनेकदा आपले नाव घरकुल योजनेच्या यादीत आहे किंवा नाही या संदर्भात लाभार्थीला संभ्रम निर्माण होतो. अशावेळी ग्रामपंचायतच्या दर्शन भागामध्ये आता यापुढे घरकुल योजनेचा मंजूर याद्या लागणार आहेत. लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम करताना अनुदान रक्कमचा हप्ता वेळेवर मिळेल, जेणेकरून घरकुल योजनांचा अंतर्गत घराचे काम लवकरात लवकर होईल. तर बघा, हप्ते हे देखील लवकर मिळणार आहेत. घरकुल योजनाचे हप्ते हे रोखणार नाहीत. वीस लाख नवीन घरकुलांचे उद्दिष्ट. प्रत्येकालाच वाटते की आपल्या हक्काचे स्वतःचे घर असायला हवे. हे स्वप्न आता लवकरच पूर्णत्वास येणार आहे, कारण महाराष्ट्र राज्यासाठी नवीन वीस लाख घरकुलांचे उद्दिष्ट मिळालेले आहेत. या सर्व घरकुलांना तात्काळ मंजुरी देण्यात येणार आहे. बऱ्याच वेळेस होते असे की लाभार्थीला घरकुल मिळाल्यानंतर निकृष्ट दर्जाचे काम केले जाते. मात्र यापुढे आता घरकुल योजनेचे काम चांगल्या दर्जाचे झाले आहे किंवा नाही पाहण्याच्या सूचना देखील संबंधित अधिकारी यांनी मंत्री महोदयांनी दिल्या आहेत. तर बघा, फुकट हे घरकुल मिळणार आहे, म्हणजे जागा तर मिळणार आहे, पण जागेसोबत घरकुल योजनासुद्धा लाभ घेता येणार आहे. घरकुल योजनेवर होणारा भ्रष्टाचार थांबविण्याचे गरजे. तर बघा, काही ठिकाणी अनेकदा घरकुल योजनेचा अनुदानाचा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांकडून लाच मागविण्याची शक्यता असते. अशावेळी कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी पैसे न देता रीतसर तक्रार केल्यास लाभार्थ्याचे होणारे आर्थिक शोषण थांबू शकते. तर बघा, कुणी आपल्याला शासनाचा हप्ता बांधकामासाठी टाकण्यासाठी पैसे मागते, परंतु आता असे होणार नाही. तर अशा पद्धतीने ज्या पात्र लाभार्थ्याकडे घर बांधकाम करण्यासाठी जागा नाही त्यांना आता प्राधान्य योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यामुळे ज्यांना घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा नाही अशा पात्र लाभार्थ्यांसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. तर बघा, तर ज्यांच्याकडे जागासुद्धा उपलब्ध नाही अशांना देखील घरकुल मिळणार आहे. तर बघा, हे अर्ज तुम्हाला ऑनलाईन कॉम्प्युटरवर करायचे आहेत. तर एवढी होती न्यूज.